नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 150 दशलक्ष लिटर मोहिली उदंचन केंद्र, नेतिवली जलशुद्धीकरण केंद्र व 100 दशलक्ष लिटर मोहिली जलशुद्धीकरण केंद्र येथे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड मार्फत टाटा पॉवर कांबा सबस्टेशन येथून NRC 2 फीडरद्वारे विद्युत पुरवठा केला जातो. टाटा पॉवर कंपनीने टाटा पॉवर कांबा सबस्टेशनमधील NRC 2 फीडरच्या देखभाल व दुरुस्तीचे काम करण्याकरिता गुरुवार दिनांक 2/5/2024 रोजी शटडाऊन घेण्यात येणार असल्याबाबत कळविलेले आहे. तसेच सदर दिवशी 12वे जलशुद्धीकरण केंद्रातील अत्यावश्यक देखभाल दुरुस्तीचे काम करावयाचे आहे. त्यामुळे गुरुवार दिनांक 2/5/2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत 9 तास महापालिकेच्या 12वे मोहिली व नेतिवली जलशुद्धीकरण केंद्रामधून कल्याण पूर्व पश्चिम, कल्याण ग्रामीण विभाग, मांडा टिटवाळा, वडवली, आंबिवली, शहाड, अटाळी व कल्याण ग्रामीण विभागातील इतर गावे व डोंबिवली पूर्व व पश्चिम परिसरास होणारा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तरी सदर परिसरातील नागरिकांनी पाण्याचा साठा करून महापालिकेस सहकार्य करावे अशी विनंती कार्यकारी अभियंता, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांनी केली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.